विश्रांतीनंतर बातमीपत्राच्या या भागात आपलं पुन्हा एकदा स्वागत. अमरावती जिल्हा सामान्य रुग्णालयात भरती असलेल्या एका बंदिवानानं पोलीस कर्मचाऱ्यांच्या हातावर तुरी देत रुग्णालयातून पळ काढला. तुर्तास पोलीस त्याचा शोध घेत आहेत.
akola जिल्ह्यातल्या संग्रामपूर तालुक्यातील सुंबा येथील रहिवासी विलास नारायण तायडे, वय वर्षे 42, हा पोक्सोच्या गुन्ह्याखाली अमरावती मध्यवर्ती कारागृहात शिक्षा भोगत होता. मात्र त्याच्या डोक्याला इजा झाल्यानं कारागृह प्रशासनानं त्याला अमरावती जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलं होतं. गेल्या 3 दिवसांपासून त्याच्यावर उपचार सुरू होते. त्याच्यावर पाळत ठेवण्यासाठी एक पोलीस कर्मचारी वॉर्डात तैनात होता. मात्र मंगळवारी पहाटे 3 वाजताच्या सुमारास पोलीस कर्मचारी झोपत असल्याचा फायदा घेत त्यानं पोलीस कर्मचाऱ्याच्या उशीखाली ठेवलेली चावी काढून हातकडी उघडून पळ काढला. या प्रकरणी सिटी कोतवाली पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली आहे. पोलीस त्याचा आता कसून शोध घेत आहेत. जिल्हा सामान्य रुग्णालयातून तो पळून गेल्यानं पोलीस यंत्रणेत मोठी खळबळ उडाली आहे.